तर nagpurात पालिकेच्या उद्यान मित्रानंच झाडं कापल्याचं समोर आलं. जाहिरातींना अडथळा होत असल्यानं विनापरवानगी झाडं कापल्याचं समोर आलं. झाडं कापल्याप्रकरणी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात सुद्धा घेतलंय. रस्ता सुशोभीकरणासाठी दुभाजकावर लावलेली 602 झाडांची कत्तल करण्यात आलेली होती आणि आता ही कत्तल नेमकी कोणी केलेली होती त्याचा तपशील सुद्धा समोर आलाय. पोलिसांनी संबंधिताला ताब्यात सुद्धा घेतलंय. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. जितेंद्र, खरं तर काल ही बातमी समोर आलेली होती, आपण हा प्रश्न उपस्थित केला होता की हे करून नेमकं मिळणार काय, त्याचंही उत्तर मिळालंय. जाहिराती लावण्यासाठी म्हणून झाडांची कत्तल करण्यात आली आणि केली कोणी तर पालिकेच्या उद्यान मित्रानेच.
नक्कीच विक्रांत, अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. कारण काल जे प्रकार उघडकीस आलेला होता त्यामध्ये राणा प्रताप नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रिंग रोडवर खामला चौक ते संभाजीनगर या 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये तब्बल 600 वर झाडांची कत्तल करण्यात आलेली होती. त्यांना कापूनच टाकण्यात आलेलं होतं. फांद्या कापण्याऐवजी त्यांना पूर्ण मुळासकट काढून टाकण्यात आलं होतं आणि हा प्रकार कोणी केला यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले होते. पोलिसांनी याचा तपास केला सीसीटीव्हीच्या माध्यमातून आणि जे वृक्षतोड करणारे 5 लोक होते त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांनी जी माहिती दिली त्यानंतर विश्वजीत वैरागडे असं या आरोपीचं नाव आहे, याची एक जाहिरात एजन्सी आणि तो जे दुभाजकावर जे खांब आहेत त्यावर ते जाहिराती लावण्याचं काम करतो. झाडांमुळे या जाहिरातींना अडथळा होतो आणि त्यामुळे हे झाडं संपूर्णपणे कापून टाकण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे पोलीस तपासामध्ये. त्यामुळे आता त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असून नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं आहे. पर्यावरण जे प्रेमी आहेत त्यांनी तर जे पूर्ण खर्च झालेला आहे 50 लाखावर खर्च झाल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितलेलं आहे, तो पूर्ण खर्च या आरोपीकडून वसूल करण्याची मागणी करण्यात येते.
बर,
त्यामुळे नेमकी आता पोलीस काय भूमिका घेतात आणि काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
खरं जितेंद्र, जो खर्च झालेला आहे तो कदाचित वसूल केला जाईल सुद्धा, मात्र पर्यावरणाची जी हानी झालेली आहे त्या संदर्भात काय कारवाई केली जाणार याकडे तुमचं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिलेला आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.